10 कलमी जो 10 सूत्री आपला कार्यक्रम जाहीर केला आहे, हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये लाडक्या बहिणींना 2100, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आणि शेतकरी सन्मान योजना 12,000ची होती, 6,000 मोदी साहेबांचे, 6,000 आपले, त्याचे पण 15,000 करणार. प्रत्येकाला भुकेलेला अन्न, आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये म्हणून भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतला. वृद्ध माणसं जी आहेत, ज्येष्ठ पेन्शन धारक, त्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपयाची पेन्शन देण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याचबरोबर युवकांना, युवतींना 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शहरी भागाचा विकास होतो, ग्रामीण भागाचा झाला पाहिजे म्हणून 45 गावात पानंद रस्ते बनवणार, शेतकऱ्यांना फायदा होणार, गोर गरिबांना फायदा होणार आणि ग्रामीण भागाचा विकास होणार. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये देणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण 7.5 HPच्या पंपाचे वीज बिल माफ करून टाकले. अगोदर 0 0 बिल इकडे यायला लागलं की नाही अजून? येईल येईल येईल, 0 0 बिल येईल. आणि जे लाईट मीटर, पंखे हे ते सगळं वापरतात त्याच्यामध्ये 30% वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला.